नांदेड जिल्ह्यामध्ये सतत चालू असलेल्या पावसामुळे नदी नाल्याला पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलाय. सांगवी गावाच्या नदीवरच्या पुलावर पाणी आल्याने गावचा संपर्क तुटल्याची बातमी समोर येते आहे. अर्धापूर तालुक्यातील देळूब, सावरगाव, मेढला, भोगाव, कामठा, कोंढा आदी गावातील पिके पाण्याखाली गेली असून यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नदी नाल्याला पूर आल्याने व काही पुलावरून पाणी गेल्यामुळे तालुक्यातील गावांचा संपर्क तुटलाय. यामुळे आता या गावांशी लवकरात लवकर संपर्क साधत त्यांना मदत करावी अशी मागणी येथील ग्रामस्थ नागरिकांनी शासनाला केली आहे.
अर्धापूर तालुक्यातील नाही तर संबंध नांदेड जिल्ह्यातील आज दोन दिवस झाले पाऊस मुसळधार चालू आहे आणि या मुसळधार पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकामध्ये पाणी गेलेलं आहे आणि बरेच नुकसान झालेले आहे. आणि त्यातील सांगवी पूल, अर्धापूर तालुक्यातील सांगवी येथील आज जवळपास चोवीस तास झालं पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे सांगवीचा जवळपास रस्ता पूर्ण पाण्याने ब्लॉक झालेला आहे आणि सांगवीचा जनतेचा संपर्क जवळपास पूर्णपणे तुटलेला आहे. आणि सांगवी नाही तर पूर्ण अर्धापूर तालुक्यातील सर्व गावामध्ये, काही गावामध्ये बराच संपर्क तुटलेला आहे. सावरगाव, धनपूर, कोंढा, मेंढला बुद्रुक, मेंढला खुर्द, देळू, भोगाव आणि बऱ्याचशा भागामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये संपर्क गावाचा तुटलेला आहे आणि नागरिकांच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान बरंच झालेलं आहे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की अर्धापूर तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये जो जो संपर्क तुटलेला आहे त्यांच्याशी संपर्क साधून आणि जनतेशी संपर्क साधून कोण्याही क्षणी जनतेला प्रशासनाची आवश्यकता भासू भासू शकते, त्यासाठी प्रशासनाने सज्ज राहावे, आपली टीम सज्ज करावी आणि प्रत्येक गावातील, अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांशी संपर्क साधून आपण त्यांच्याशी बोलणे करून त्या त्या गोष्टीचा आढावा घेऊन सतत नागरिकांच्या चोवीस तास संपर्कामध्ये राहून नागरिकांना मदत करावी. आणि जवळपास ज्या ज्या गावामध्ये हा संपर्क पाण्यापासून तुटलेला आहे, त्या संपर्क तुटलेला आहे जनतेशी, त्यांना मेडिकलची आवश्यकता पडू शकते किंवा कोण्याही दवाखान्याची आवश्यकता पडू शकते. त्यासाठी प्रशासनाने आपण सतर्क राहून कसं जनतेशी मदत करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी सर्व अर्धापूर तालुक्यातील नाही तर नांदेड जिल्ह्यातील संबंध जनतेशी आवाहन करतो की ज्या गावचा संपर्क तुटलेला आहे त्या गावातील लोकांनी किंवा नागरिकांनी आपण पाण्यामधून पाण्याचा प्रवाह चालू असताना आपण आपण या बाजून त्या बाजूकडे जाण्याचा प्रयत्न करू नये. बरेच आपण मागे बघ मागे काळात बघितलेलं आहे की बऱ्याच घटना झालेल्या आहेत. आपल्या माता भगिनींनी त्याच्यामध्ये वाहून गेलेले आहेत आणि आपले बंधूसुद्धा वाहून गेलेले, आपले शेतकरीसुद्धा वाहून गेलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि आपण आपले या नदीकाठच्या सर्व गावकऱ्यांनी आपल्या शेतातील जनावरे, आपले ढोरं जे काय आहेत आपण आपण व्यवस्थित चांगल्या जागी त्यांना नेऊन त्यांचा आपण व्यवस्थित देखभाल करावी, असे आवाहन मी अर्धापूर तालुक्याच्या वतीनं मी जटन पाटील मुळे सांगवीकर, भारतीय जनता पार्टी.